गुड मॉर्निंग भावांनो, राम राम. तर मी पोहोचलो गाडी खाली करायला. तर असं आता तुम्ही काय म्हणता, तुम्ही इकडे डोंगरात कुठं पोहोचले गाडी खाली करायला? तसं नाही, मी पोहोचलो गाडी खाली करायला, बरोबर. तर चला मुद्द्यावर. तीन दिवस झालं ट्रॉफिक ट्रॉफिकनं त्यांनी भरपूर बेजार झाला. बेजार झाल्यामुळे इतका त्रास झाला की कंबर आणि पायान पायाचं गुडघं त्या पुढच्या गोट्या हे दुखा गोटं दुखायला लागले म्हणायचं. आणि असे बेजारी झाले का नादच करायचं नाही, मग नाही झोपलो. कारण आज गाडी मला खाली करायला द्यायची होती का द्यायचीच होती. आता तुम्ही काय म्हणणार आहे, <laughs> आप्पा डोंगरामध्ये काय करायला लागला? डोंगरामध्ये नाही, मी आत्ता आहे, अगोदर बोलतो तुम्हाला, त्या त्रासानं इतकी बेजार झालो, झोप आली आणि पुन्हा राहायला मनमाडला ट्रॉफिक लागलं, जबर ट्रॉफिक लागलं. अख्खा दिवस गेला काल ट्रॉफिकमध्ये. तिथं तिथं दिवस गेला, इतका त्रास झाला की सांगायसारखं नाही. आणि आता हा डोंगर आहे कोणीकडचा तुम्ही ओळखू शकता. आणि मी आलो या बघा गुरुदेव मार्बल स्टाईल किल्लेदार खाली करायला. दोघांच्या हे गोडाऊनला खाली करायची आपली गाडी लावली आणि लावायची बघा इथं. आपली इथं अगोदर एकदा सोळा डायरेक्ट सरकली होती तिथं खाली, पण रान वाळलेलं आहे, त्याची काय अडचण नाही. आणि बघून घ्या वातावरण कसं वाटतंय या किल्ले धारूळवरनं. ह्याकडेच त्याकडलं लांबवर दिसतंय तिकडं, ते डोंगर पण दिसतात तिकडचे लांबचे, ते बघा भारी वाटतंय का नाही सीन, जबरदस्त. तर आपण किल्ले धारूळला खाली करायला आलेलो आहे. आणि आपण खाली कुठं करतोय, जो धारूळचा घाट आहे, आपण माजल गावाकडनं वर येत होतो आणि इथनं मध्ये घालावं लागते गाडी. बघा इथे जरा दगड आहेत, तिथं खड्डा पडलेला आहे, ते घेतील करून. आणि ह्या बघा इकडे घाट आहे धारूळचा, हे बघा असा इकडे राहिला धारूळचा घाट. हे बघा तिथं घाट आहे पुढं समोर जवळच. तर आपल्या गाडी इथं खाली करायची आणि आपली वाघीण हा बघा इथं उभा आहे, दिसली का वाघीण टू टी वाली. मोरबी ते धारूळ पोहोचली. ट्रॉफिकने बेजार झालो, भरपूर बेजार झालो, पण आपल्या वेळेमध्ये पोहोचली, त्याचा आनंद झाला. सकाळी घरी गेलो, किती लय झालं, एक अर्धा तास नाश्ता केला, आंघोळ केली आणि लगेच रिटर्न. तर आता निवांत झोपायचंय थोडं, लय बेजार झालोय, लय म्हणजे मापाचं नाही. आणि हे बघा डोंगर पट्टा आहे सगळा आमचा ह्यो, आणि सीन भारी वाटतंय का नाही. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद, गुड नाईट.